श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या पावनभूमीत जिथं स्वामी समर्थ महाराजांनी आपली अद्भुत लीला दाखवल्या, तिथं एक प्राचीन वडाचं झाड होतं. हे झाड मठाजवळ होतं आणि त्याच्या दाट फांद्यांमुळे ते एक शांततेचं आणि शांतीचं प्रतीक झालं होतं. अनेक भक्त त्या झाडाखाली बसून ध्यान करायचे. काही तिथं येऊन स्वामींची आठवण करत बसायचे आणि काही फक्त झाडाच्या सावलीत विसाव्यासाठीच यायचे. एक दिवस स्वामी समर्थ महाराज स्वतः त्या झाडाजवळ आले. डोळ्यात तेज आणि ओठावर मंदस्मित. त्यांनी झाडाखाली स्थान घेतलं आणि आजूबाजूचे भक्त त्यांच्या भोवती जमा झाले होते. स्वामींच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. ते झाडाकडे पाहून हळू आवाजात म्हणाले, या वडाच्या झाडाखाली मी खूप वर्षापूर्वी बसलो होतो. आज त्यांची आठवण आली. भक्त उत्सुक झाले. स्वामींनी स्वतः काही जुन्या गोष्टी सांगायची तयारी केली. हे फार मोठं भाग्य होतं. स्वामींच्या आठवणीचं दार उघडतं. स्वामी म्हणाले, ही कथा आहे त्या काळातली जेव्हा मी एका दूरच्या गावात भ्रमण करत होतो. तिथं एक दुष्काळग्रस्त गावात गेलो होतो. सगळीकडे सुकलेली झाडं, कोरड्या विहिरी आणि हताश माणसं दिसत होती. गावातील लोक भयभीत होते. अन्न नाही, पाणी नाही आणि देवावरही विश्वास उडालेला. त्या गावात एकच गोष्ट हिरवी होती, गावाच्या शेवटी असलेलं वडाचं झाड. ते झाड मोठं, दाट आणि अजब होतं. वाट देणार होतं. लोक म्हणायचे, या झाडाखाली बसलं की मन गार होतं. स्वामीच्या आवाजात गूढता होती. भक्त निशब्द झाले. त्या झाडाखाली एक तरुण दररोज बसायचा. त्याचं नाव होतं माधव. तो कामासाठी अनेक ठिकाणी गेला, पण दुष्काळानं काहीच उरलेलं नव्हतं. एक दिवस तो अश्रूंनी डोळे भरून माझ्याकडे आला आणि म्हणाला, स्वामी, या झाडाखाली बसल्यावर तुमच्यासारखं शांत वाटतं, पण माझं जीवन दुःखित आहे, मार्ग दिसत नाही आहे. स्वामी थोडे थांबले. भक्त एका क्षणासाठी डोळे मिटून त्या तरुणाच्या अवस्थेत गेले. मी त्याला विचारलं, या झाडाकडे कधी नीट पाहिलं आहेस का? तो म्हणाला, हो, हे झाड छान सावली देतं. मग मी हसून म्हणालो, हे फक्त सावलीच नाही देत, शिकवतही आहे. स्वामी पुढे म्हणाले, बाळांनो, वडाचं झाड जसं वाढतं तसं आपल्यालाही वाढायला हवं. मुळे खाली श्रद्धा, संयम आणि विश्वासात खोल खोल रुतलेली असली तरी पाहिजे. खोड मजबूत म्हणजे मनोबल आणि फांद्या म्हणजे आपल्या सेवा, आपलं कार्य. हे झाड फळ देत नाही, पण सावली मात्र सर्वांना देतं. त्यात मोह नाही, अपेक्षा नाही, फक्त देणं आहे. भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं होतं. स्वामीच्या कथेला रंग चढला गेला.
त्या झाडाला गावकरी तोडायला आले, कारण त्यांच्या मुळांमुळे विहिरीला अडचण होत होती. पण माधव धावत गेला आणि म्हणाला, हे झाड तोडू नका. हे फक्त झाड नाही, हेच माझा गुरु आहे. याच्यामुळे मी टिकून आहे. गावकऱ्यांनी विचारलं, झाड गुरु कसं? मग माधव म्हणाला, स्वामी म्हणतात, जे देतं ते गुरु आहे. हे झाड माझ्या आयुष्याला दिशा देतं, माझं दुःख इथं विसावतं. मला जर वाचवायचं असेल तर हे झाड वाचवा. त्या क्षणी स्वामींनी झाडाजवळ येऊन डोकं टेकवलं आणि म्हटलं, ही सावली मीच आहे. हे झाड वाचवा, कारण या झाडाने अनेक आत्म्यांना माझ्याजवळ आणलं आहे. आजचं सत्य आणि स्वामीचं सांगणं. स्वामी पुन्हा भक्तांकडे पाहून म्हणाले, आज हे वडाचं झाड जिथं उभं आहे तिथं केवळ झाड नाही, माझी लीला आहे. मी इथं ध्यान केलं आहे, मी इथं लोकांना उभं केलं आहे आणि जे इथं मन लावून बसतो त्यांचं आयुष्यही सावलीसारखं शांत, दीर्घ आणि फलदायी होतं. ज्या माणसाचं जीवन वडासारखं असतं, गूढ, स्थिर आणि शांत, त्यांचं जीवन दुसऱ्यांसाठीही प्रेरणा ठरतं. कथा संपता संपता स्वामी उठले. त्यांनी झाडाच्या मुळाशी हात लावला आणि डोळे मिटले. एक क्षण शांतता होती, जणू साक्षात ब्रह्मांड थांबत होते. मग ते हळूच म्हणाले, सावली शोधत आहे, मग झाड बना. कृपा हवी आहे, मग मूळ खोल रुतवा. आयुष्य बदलवायचं आहे तर गुरुच्या पायाशी या, वडाखाली या. शेवटी स्वामी समर्थ महाराजांनी त्या वडाच्या झाडाकडे शेवट प्रेमळ नजरेनं पाहिलं. त्यांनी झाडाच्या मुळाशी हात ठेवला, डोळे मिटले आणि हळू आवाजात म्हणाले, या झाडाखाली मी अनेकांना कृपा दिली, शांतता दिली. ही जागा केवळ सावली देणारी नाही, ही जागा साक्षात माझं रूप आहे. मग ते भक्ताकडे वळले आणि शेवटची शिकवण दिली, जोपर्यंत हे वडाचं झाड उभं आहे तोपर्यंत माझं अस्तित्व इथंच आहे. जे इथं श्रद्धेने येतील त्यांना मी नक्की भेटेन. या सावलीत, या मुळांमुळे आणि या वाऱ्यांच्या स्पर्शात. या दिवसानंतर तो वड स्वामी समर्थांचा वड म्हणून ओळखला जाऊ लागला. आजही अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ मठाजवळ ते झाड उभं आहे, शांत, स्थिर आणि भक्तांच्या मनात स्वामींची आठवण जागवणारं आहे. कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.